A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी कार्यालय हे सध्या भ्रष्टाचाराचा अड्डा बनले आहे. या कार्यालयात सर्वसामान्य नागरिकांसाठी कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही, तर एजंटांच्या साखळीने येथे आपले साम्राज्य पसरवले आहे. कोणत्याही अर्जावर प्रक्रिया करायची असल्यास एजंटांना पैसे मोजल्याशिवाय काम होत नाही. परिणामी गोरगरीब विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. अकोले ते नगर एजंटांचा अंमल आणि प्रवासाचा त्रास. नगर जिल्ह्यातील जात पडताळणी कार्यालय गाठण्यासाठी विद्यार्थ्यांना अकोलेसारख्या दुर्गम भागातून कित्येक किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. या प्रवासातही कोणतेही काम होईलच याची हमी नाही. अधिकारी थेट सांगतात की एजंटांकडून आलेली कागदपत्रे मिळाल्याशिवाय काम केले जाणार नाही. त्यामुळे एजंट आणि अधिकाऱ्यांमध्ये साटेलोटे असल्याचे स्पष्टपणे जाणवते. एका प्र एका एजंट एका प्रकरणासाठी पंचवीस हजार ते तीस हजार रुपये घेऊन प्रकरण अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवतात. भ्रष्टाचाराचा मोठा अड्डा, कोट्यावधींचा गैरव्यवहार. या कार्यालयातून दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याची माहिती समोर येत आहे. एजंटांच्या माध्यमातून पैसा अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतो. कार्यालयातील कर्मचाऱ्यांपासून शिपायांपर्यंत कोणतेही काम पैसे घेतल्याशिवाय करत नाहीत. कार्यालयाचा कारभार पारदर्शक राहण्याऐवजी एजंटांच्या मर्जीवर चालतो, हे आता लपून राहिलेले नाही. एजंटांच्या प्रभावामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान. या प्रक्रियेत गोरगरीब आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. वेळेत जात वैधता प्रमाणपत्र न मिळाल्याने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, उच्च शिक्षण प्रवेश आणि इतर महत्त्वाच्या संधींपासून वंचित राहावे लागते. एवढेच नव्हे तर काही विद्यार्थ्यांना अनेक वेळा हेलपाटे मारूनही काम पूर्ण होत नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.